दावा, दम असल रोखून दावा, दम असल रोखून दावा, दम असल रोखून दावा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. काही क्षणातच तुमचं आमचा श्वास, तुमचं आमचं काळीज सन्माननीय श्री मनोज दादा JarangePatil या ठिकाणी येणार आहेत. त्यांचा आदेश आहे, आपल्या या कार्यक्रमाला कसल्याही प्रकारचं गालबोट लागलं नाही पाहिजे, तरी सर्वांनी आपल्याला माणसाला सहकार्य करायचं आहे. आणि सर्वांना विनंती की आपण खाली बसून घ्यायचं आहे. आपण ह्या मातीतले आहेत, ह्या पवित्र मातीमधले आहोत. आपल्या पाठीमागं जाऊन बसायचं, कृपया विनंती आहे. ही जागा जी आहे मीडिया बांधवासाठी, पोलीस बांधवासाठी जागा खाली ठेवायची आहे. कृपया स्टेजच्या डावीकडील मंडळी, कृपया आपण सहकार्य करायचंय कृपया आणि आपण थोडी जागा.